Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आपल्या वैभववाडीमध्ये दरवर्षीप्रमाणे आत्ता व वैभववाडी महोत्सवाची चांगल्या प्रकारे कार्यक्रम, सा सांस्कृतिक कार्यक्रम झाला आणि तो रोटरी क्लब आणि नगरपंचायत प्रशासन यांच्या एकत्रित कार्यक्रम होता. मी वैभववाडीकरांचं सर्वांचंच मनापासून अभिनंदनही करतो आणि कौतुकही करतो की वैभववाडीची जनता ही खरोखरच सुज्ञ आहे, हे कालही त्यांनी दाखवून दिलं महोत्सवामध्ये. खरं म्हणजे आपला जिल्हा हा अतिशय बुद्धिवंतांचा जिल्हा आहे, सुसंस्कृत आणि सुसंस्कृत जिल्हा आहे. राजकारण कुठे करायचं आणि समाजकारण आणि सामाजिक कार्य कुठे, सांस्कृतिक कार्यक्रमात कशा प्रकारे वागायचं याचं भान हे आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक राजकारणी प्रत्येकाने ठेवलेलं आहे. फक्त अपवाद कोण असेल तर तो राणे परिवार, ज्यांनी या जिल्ह्याची सांस्कृतिक म्हणून ओळख असलेली डागाळलेली आहे. स्वतःची अशी दहशतवादी ओळख या जिल्ह्यात तयार करून या जिल्ह्याला बदनाम केलेलं आहे. आणि आता जो या जिल्ह्याचा सांस्कृतिक वारसा आहे, सामाजिक वारसा आहे, तोही यांना आता नकोसा झालेला आहे. मी कालच आपल्या पत्रकार बांधवांच्या तुमच्या प्रेसच्या माध्यमातून, काही मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की तो टिल्ले आमदार इथे आला होता आणि या महोत्सवाला त्याने आमच्या आदरणीय लोकप्रिय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या वाढत्या लोकप्रियतेचा एवढा धसका घेतलेला आहे की जसं छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या काळात सं मुघलांचे घोडे जेव्हा पाणी प्यायला जायचे तेव्हा त्यांना संताजी धनाजी दिसायचे, तसे या राणे परिवाराला जिथे जिथे विनायक राऊत दिसत आहेत आणि त्यांच्या लोकप्रियतेमुळे यांनी एवढा धसका घेतलेला आहे की त्यांना भानच राहत नाही की आपण राजकीय कार्यक्रमात नाही आहोत, सामाजिक कार्यक्रमात आहोत, सांस्कृतिक कार्यक्रमात आहोत, हे आपल्या पक्षाचं स्टेज नाही.
पण ती माझी वैभववाडीची जनता ही अतिशय सुज्ञ आहे आणि मी नक्कीच त्यांचं कौतुक करतो की ज्यावेळेला हा टिल्ल्या बोलायला सुरुवात केली आणि ज्या त्याची राजकीय मुक्ताफळं उधळायला लागला त्यावेळेला वैभववाडीच्या जनतेने, वैभववाडीकरांनी तिथून काढता पाय घेतला आणि सर्वच्या सर्व निघून जायला गेले. मला वाटतं आता तरी या राणे परिवार टिल्ल्याने धडा घेतला पाहिजे की आपण काय बोलतो आणि कोणाबद्दल बोलतो. खरं म्हणजे त्यांची दखल घेण्याची आवश्यकताच राहिलेली नाही. जे काय त्यांनी मुक्ताफळं उधळली तर त्यांना पहिले हे माहीत नाही की हा रोटरीच्या माध्यमातून कार्यक्रम आहे. रोटरी क्लब ही सामाजिक संस्था आहे, ही स समाजकारण करणारी संस्था आहे आणि त्यांनी या कार्यक्रमाला मला स्वतः आमंत्रण केलं होतं, खासदारांना आमंत्रण केलं होतं आणि सर्वांना आमंत्रण केलं होतं. परंतु हा टिल्ल्या मालक असल्यासारखा झालेला आहे. म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो हा माझाच कार्यक्रम, नगरपंचायतीचा कार्यक्रम म्हणजे मीच मालक. हे त्यांनी पहिले लक्षात घेतलं पाहिजे की आपण सामाजिक कार्यक्रम आम समाजाने तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे, ते समाजाची कामं करण्यासाठी निवडून दिले आहे, मालक म्हणून नाही. तर तुम्ही एक समाजाचे सेवक आहात ही भावना पहिले लक्षात ठेवली पाहिजे. पण ही भावना राण्यांच्या आयुष्यात कधी त्यांच्या लक्षात आली नाही आणि याच्यापुढे येणार नाही. दहशतवादावरती राजकारण करणारी ही मंडळी आहे. संपूर्ण सुं सुंब पूर्ण जळून गेलेला आहे, पण त्याचा पीळ काय अजून सुटत नाही. या पूर्णच्या पूर्ण दोन वेळा याच्या वडिलांना एका सिंधुदुर्गात आमच्या लोकप्रिय आमदार वैभवजी नाईक साहेबांनी धूळ झारली, तर आमच्या शिवसेनेच्या एका महिला राग रणरागिणीने मुंबईच्या मैदानात सुद्धा एका महिला महिला महिलेकडनं त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. तरी पण मीच मोठा हे त्याच्या वडिलांकडून मिळालेलं बाळकवच. जसं मोठे राणे शंकराचार्यांवर बोलले की त्यांना काय कळतंय, म्हणजे सगळं जे काय समजतं ते यांनाच समजतं, बाकी कोणाला काही समजतच नाही. तर आपली पात्रता काय, आपण काय बोललं पाहिजे ही आता यांना जनतेने दाखवून द्यायची वेळ आलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.